दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
देशाच्या सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त घोटी येथील कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष गिर्यारोहक भागीरथ मराडे यांच्या संकल्पनेतून व त्यांच्या नेतृत्वात गिर्यारोहक रामदास चौधरी, किसन बिन्नर, संजय शर्मा, भागीरथ म्हसने, प्रवीण भटाटे, काळू भोर, निलेश पवार यांनी प्रजासत्ताक दिनी श्रीनगरला जाऊन रक्तरंजित इतिहास असलेला आणि कित्येक दशके दहशतवाद्यांचे प्रमुख केंद्र असलेला तसेच भाषणे, निषेध, आंदोलने तसेच उग्र दहशतवादाचं साक्षीदार असलेल्या प्रसिद्ध ऐतिहासिक श्रीनगरच्या लाल चौकात गिर्यारोहकांनी तिरंगा ध्वजाला सलामी देत राष्ट्रगीत गायले. यावेळी पहलगाम दहशतवादी हल्ल्यातील शहीदांना तसेच या अगोदर देखील दहशतवादी भ्याड हल्ल्यात शहीद झालेले हजारो निष्पाप नागरिक, लष्कराचे जवानांना श्रद्धांजली अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. दहशतवाद्यांच्या भीतीने यापूर्वी अनेक दशके लाल चौकात तिरंग्याचे ध्वजारोहण होत नव्हते. एकेकाळी हिंसाचारासाठी ओळखला जाणारा हा चौक आता विविध राष्ट्रीय सणांमध्ये दिव्यांच्या रोषणाईने सजतो, जिथे स्थानिक लोक एकत्र येऊन उत्सव साजरा करतात. यावेळी गिर्यारोहकांनी आपले मत व्यक्त केले.
आज गणतंत्र दिनाच्या माध्यमातून कळसुबाई मित्रमंडळाचे अध्यक्ष भागीरथजी माराडे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही श्रीनगर येथील लाल चौकामध्ये आज तिरंगा साजरा करण्यासाठी घोटीवरून आलेलं हे आमचं मंडळ आहे. आम्ही लहानपणापासून एवढंच ऐकत होतो की फक्त लाल चौकामध्ये फक्त दहशतवाद आणि आतंकवाद आणि रक्तरंजित इतिहास होता, परंतु दोन हजार चौदापासून नरेंद्र मोदी सरकार आल्या कारणाने आणि त्याच्यानंतर जी तीनशे सत्तर हत्त कलम हटवल्यानंतरचा आजचा जो लाल चौकातला माहोल जो होता, इथले सर्व बाशिंदे आणि सर्व एकत्रित जे अरुण एकत्र येऊन प्रजासत्ताक दिन जो साजरा केला आहे. आणि आम्हीही घरून असंच ठरवलेलं होतं की लाल चौकात जाऊन आपण तिरंगा सा ध्वजारोहण करायचा आणि ध्वजा फडकवायचा. आज ते वातावरण इथलं बघितलं आणि इतकं आम्ही खूप आनंदात आणि एक तर हर्षोल्लास आणि उत्साहात वातावरण वातावरण आहे. हे ज काश्मीर जे म्हणतात की इथं जन्नत आणि स्वर्ग आहे, हे नक्कीच यावं आणि इथं बघावं. ह्या माध्यम मंडळाच्या माध्यमातून मी सगळ्यांना आव्हान करत आहे.
दरम्यान सद्यस्थितीत देखील स्वातंत्र्य दिनी व प्रजासत्ताक दिनी लाल चौकात तिरंगा फडकवणं हे राष्ट्रीय भावनांचं अभिमानाचं प्रतीक मानलं जातं. कळसुबाई मित्रमंडळाच्या गिर्यारोहकांच्या या धाडसी व अभिमानास्पद देशभक्ती भावनेने प्रेरित असलेल्या उपक्रमाचं सर्वत्रच कौतुक केलं जात आहे. भागीरथ आतकरी, दक्ष न्यूज, इगतपुरी.